नमस्कार मंडळी, तर चला आज नवरात्र सुरू झाली आहे. शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. तर आज घटस्थापना झाली. आमच्या इकडे म्हणत होते की सहा वाजायच्या आतच देव बसवून घ्यायचे आहेत. मग आम्ही साडेचार वाजता सुरुवात केली देवपूजायला आणि घटस्थापना करून घेतली. आज पहिली माळ खाऊच्या पानांची माळ असते. आज नऊ पानांची माळ असते आणि धान्यही कुणी पाच घालतं, कुणी नऊ घालतात, कुणी सात घालतात. आणि नऊ दिवस दिवा तेवत ठेवायचं, विजू द्यायचं नाही दिवा आपल्याला. आई अंबाबाईचा आशीर्वाद कायम सगळ्यांच्या पाठीशी राहू दे. काल देवळातले देव बसले आणि काल थोडासा पाऊस आला. आजही खूप मोठा पाऊस पडला, कारण काल पहिला दिवस, दसऱ्यातला पहिला दिवस आणि पाऊस हा वातीत सापडला. खूप म्हणजे खूप मोठा पाऊस पडला आज. आज घरातले देव बसले आणि काल देवळातले देव बसले. खूप मोठा पाऊस पडला, कडाडून असा. वीज ही खूप मोठी होत होती आणि ढगांचा गडगडाटही तेवढाच मोठा आवाज होता. आता सगळे म्हणालेत की नऊ दिवस पूर्ण हा पाऊस असणारच, कारण वातीत पाऊस सापडला. विजेचा कडकडाट खूप मोठा होता. जणू काय ढग फुटलं की काय असं म्हणत होतं. वारंही खूप सुटलेलं.
तर घटस्थापना का करतात? आमच्या इथल्या एका आजीनं सांगितलं की घटस्थापना एवढ्यासाठी करतात की आपल्याला आपल्यात जे आपल्या शेतात जे नवीन धान्य आलेलं असते ते आपण घटस्थापना जे करतो ना त्यामध्ये ते बी घालायचे असतात आणि ते उगवून येते की नाही बघण्यासाठी घटस्थापना करतात असं त्या आजीने सांगितलं. म्हणजे नवीन जे बी असते ते त्या आपण घटात घालायचं असते, म्हणजे मातीमध्ये, आणि ते नऊ दिवस त्याला आपण रोज सकाळ संध्याकाळ पाणी घालायचं आणि ते उगवण्याची वाट बघायची.